श्री स्वामी समर्थ. सुख चारही दिशाने धावत येणार. सूर्याचे नक्षत्र गोचर या तीन राशींना भौतिक सुखासह बक्कळ बँक बॅलन्स येणार. तर चला मग जाणून घेऊया अशा भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. नंबर 1ला रास आहे सिंह. सिंह राशीच्या व्यक्तींना सूर्याचे नक्षत्र परिवर्तन खूप लाभदायक असेल. हे नक्षत्र परिवर्तन तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. या काळाच्या तुमच्या उत्पन्नात प्रचंड वाढ होईल. तसेच उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकते. तुमची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल आणि तुम्ही जमीन आणि वाहन खरेदी करू शकता. जर तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला चांगला नफा मिळेल. निर्यात आणि आयात व्यवसाय करण्याचा चांगला नफा मिळू शकतो. या काळात मुलांकडून आनंदी वार्ता येईल. जर मित्रांनो तुमची रास सिंह असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नंबर 2ला रास आहे धनु. धनु राशीच्या व्यक्तींचा सूर्याचे श्रावण नक्षत्रातील प्रवेश अत्यंत शुभ सिद्ध होईल. या काळात तुम्हाला काम आणि व्यवसायात प्रचंड यश मिळेल आणि उत्पन्नाचा प्रचंड वाढ होईल. तसेच बेरोजगार लोकांना यावेळी नवीन नोकरी मिळू शकते. त्याचबरोबर नोकरदार लोकांना प्रमोशन मिळू शकते. तसेच यावेळी तुम्हाला वडिलांसोबत नातेसंबंध सुधारणा होईल. तुमचा मान सन्मान वाढेल. कुटुंबातील व्यक्तीसोबत फिरायला जाल. आर्थिक धनलाभ होण्याची दाट शक्यता आहे. जर मित्रांनो तुमची रास धनु असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. नंबर 3ला रास आहे मीन. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्याचे नक्षत्र परिवर्तन मीन राशीच्या व्यक्तींना विशेष लाभदायक असेल. या राशी परिवर्तनामुळे आकर्षित धनलाभ होईल. या काळात अडकलेले काम पूर्ण होईल. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि भौतिक सुख प्राप्त होईल. नव्या वस्तू खरेदी करू शकताल. आयुष्यात सुख समृद्धी वाढेल. कुटुंबासोबत प्रवास घडेल. नोकरी पदोन्नती मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक परिस्थिती उत्तम राहील आणि कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. जर मित्रांनो.